पाच हजार गाड्यांचा ताफा मातोश्रीवर झाला मोठा पक्षप्रवेश. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, उद्धव ठाकरेंना मुंबईत वाढता पाठिंबा, पक्षप्रवेशासाठी मातोश्रीवर लागल्यात रांगा. काय आहे मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना मुंबईतून मोठ्या आनंदाची बातमी. उद्धव ठाकरेंना मुंबईत वाढता पाठिंबा. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी भाजपचा शिंदे गट आणि अजित पवार गट यांना जो दणका दिला, त्यानंतर आता जनतेने उद्धव ठाकरेंना जवळ केल्याचं दिसत आहे. या पार्श्वभूमीवर आता मातोश्रीवर एक मोठा पक्षप्रवेश झालेला आहे. कोणता पक्षप्रवेश झालेला आहे बघूया सविस्तर. तब्बल पाच हजार गाड्यांचा ताफा व आपले हजारो कार्यकर्ते घेऊन अनेक आजी माजी नगरसेवक तसेच हजारो कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून तसेच भाजपच्या महागाई, बेरोजगारी इत्यादी गोष्टींना कंटाळून महाविकास आघाडीत सामील होण्याचा ठरवलं असताना उद्धव ठाकरे यांच्या पक्षात शिवबंधन बांधून प्रवेश केला. यामध्ये भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष तसेच शिंदेगटाचे शाखा प्रमुख, उप विभाग प्रमुख या सर्वांनी मिळून उद्धव ठाकरेंना आपला नेता मानला आहे. या येणाऱ्या निवडणुकीत भगवा फडकवण्याचा निश्चय त्यांनी घेतलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांचा भगवा फडकेल का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.